गाड्या झुपायला घ्या.
आम्ही शेठ निकाली पंचावली माऊली शेठ सतीश शेठ मागे या की पुढचे काढा घेतले.
पुढचे दहा गट
सागर शेठ या मागे या.
गाड्या सुटल्या. चौतीस सुटला या मैदानातला आणि चौतीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहा गाड्या आणि सहा गाड्या धुरळा उडायला लागला. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला. अतिशय सुंदर अशी लढत, दोन गाड्यात अटी तटीची लढत झाली. मागल्या गाडीवर लक्ष द्याव.
घ्या पंच निकाल घ्या.
घ्या पस्तीस लावणी या.
गड क्रमांक चौतीसचा निकाल निकाल आणि निकाल. गड क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलीकडे आई काळूबाई प्रसन्न अधिरा बाबूशेठ मुजुमले कोंढणपूर या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली कोंडणपूरकरांची गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.